रामकृष्ण हरी. सादर करते श्री संत एकनाथ महाराजांची एक गवळण. आ मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. धन्यवाद.